भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे करणार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात पक्षप्रवेश. भाजपला सर्वात मोठा धक्का मानला जाणार आहे. या क्षणाची सर्वात मोठी बातमी काय आहे, सविस्तर अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. ठाकरे गटाच्या नेत्याकडून पंकजा मुंडे यांना खुली ऑफर देण्यात आलेली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे माजी खासदार चंद्रकांत खैरे आणि सुनील शिंदे यांनी पंकजाताई मुंडे यांना खुली ऑफर दिलेली आहे. आमच्या कन्येवर भाजपवर भाजपने अन्याय केलेला आहे असे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी यावेळी म्हटलेलं आहे. पंकजा मुंडे जर भाजपा सोडून ठाकरे गटात आल्या तर त्यांचं आम्ही जोरदार स्वागत करू असंही सुनील शिंदे यावेळी बोलताना म्हटलेलं आहे. चंद्रकांत खैरे म्हणाले, पंकजा मुंडे यांच्यावर भाजपमध्ये खूपच अन्याय होत आहे. गोपीनाथ मुंडे यांच्यामुळेच मराठवाडा तसेच महाराष्ट्रात भाजप पक्ष हा गोपीनाथ मुंडे यांचे यांच्यामुळेच पसरलेला आहे. सुनील शिंदे हे जरी छोटे आहे तरी त्यांचं उद्धव ठाकरे याच्याशी काहीतरी बोलणं झालेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी सांगितलेलं आहे की पंकजाताई मुंडे यांच्यासाठी मातोश्रीचे दरवाजे उघडे आहे, त्यांचे कधीही मातोश्रीवर स्वागत आहे. पंकजा मुंडे ह्या मोठ्या नेत्या आहे, त्यांचा पक्ष मोठा आहे तरीही त्यांच्यावर अन्याय होत आहे हे आम्हाला दिसून आलेलं आहे. त्या आणि त्यांच्या पक्ष ही त्यांच्या अंतर्गत बाब आहे. पंकजाताई मुंडे यांनी यांच्या नेतृत्वाला आम्ही सम सलाम करत राहू असंही ठाकरे गटाच्या नेत्यांनी यावेळी म्हटलेलं आहे. त्यामुळे भाजपनं त्या पंकजा मुंडे या ठाकरे गटात प्रवेश करतील का ही उत्सुकता लागून राहिलेली आहे. येणाऱ्या काळातच पंकजा मुंडे या ठाकरे गटात प्रवेश करतील अशा चर्चेला उधाण ला येत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, पंकजा मुंडे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश करतील का आणि पक्षप्रवेश केला तर काय घडेल? आपलं मत, आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.